चिकनवाले या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आपण या चॅनलद्वारे सर्वांना शेळीपालन, कुक्कुटपालन आणि खेकडे पालन याविषयी माहिती देणार आहोत. तर वर्षाचा पहिला दिवस आहे आणि आज ठरवलं की आज आपण व्हिडिओ अपलोड करायचा. तर आज पहिला व्हिडिओ आपला असा असणार आहे की विना शेती शेळीपालनाला चारा जो आहे तो आपण कसा गोळा करायचा, कुठून मिळवायचा. तर सगळ्यात पहिल्यांदा शेळी जो हा प्राणी आहे तो एकदम एखादा व्यक्ती असतो ना, खूप चटपट्या जिभेचा किंवा चवदार खाणारा असतो, तर तो प्राणी जो आहे तो तसा आहे एकदम त्याला ताजंतवानं आणि त्याच्या मर्जीनुसारच त्याला खाणं लागतं. तर त्याच्या त्या शेळीच्या किंवा बोकडाच्या ज्या आवडत्या वनस्पती आहेत त्याची ओळख आपण आज करून घेऊयात. सगळ्यात पहिली वनस्पती जी आहे ती आहे सुबाबळ. तिला खूप प्रमाणामध्ये असं शेळ्यांचा चारा म्हणूनच घोषित केलेला आहे सगळीकडे. तर ती जी आहे ती आपल्या इकडे आप आपण ग्रामीण भागामध्ये राहतो, तर आपल्या इकडे त्या तलावाच्या ठिकाणी, ओढ्याच्या ठिकाणी ही जी आहे ती मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. आणि <clears throat> काही काही ठिकाणी याची शेती पण केली जाते. दुसरा जो चारा आहे तो आहे शेवरी. शेवरी चारा देखील खूप आवडीने शेळ्या खातात, तोही त्याचा आवडीचा चारा आहे. त्याच्या परत हा कुठं उपलब्ध होतो तर हा ओढ्याच्या ठिकाणी, तलावाच्या ठिकाणी, माळरानामध्ये, गायरानामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध असतो. तिसरी वनस्पती जर म्हणायला गेलं आमच्या इकडे तिला टणटणी असे बोलतात. थोडेसे काटे असतात त्याला, खूप सुंदर फुले येतात, छोटे छोटे रंगबेरंगी फुले असतात. तेही शेळ्या एकदम उत्तम पद प्रतीने खातात, पद्धतीने खातात. जे झाड आहे ते आहे उंबर. दत्तप्रभूंची सेवा करताना ज्या उंबर झाडाची आपण उंबर किंवा औदुंबर त्याला म्हणतात, त्या झाडाची आपण पूजा करतो, तेच ते झाड. त्याची कोवळी पानं जी आहेत त्याच्या कोवळ्या फांद्या आपण शेळ्यांना खायला घालू शकतो, त्याही त्या खूप छान पद्धतीने खातात. आणि पाचवी वनस्पती आहे आहे ती लिंबोळी. लिंबासारखी पानं असतात त्याची, त्याला लिंबोळ्या येतात, थोडासा कडवट वास असतो आणि कडू पण त्याची चव पण कडू असते. शेळ्या ज्या आहेत ते खूप छान पद्धतीने खातात त्याला. तर ती एक पाचवी वनस्पती आहे लिंबोळी. सहावं म्हण वनस्पती म्हणजे लिंब, जे कडुलिंब असतं ते, तर ते कडुलिंब ही त्या खूप छान पद्धतीने खातात. तर अशा ज्या वनस्पती आहेत त्या आपल्याला कुठेही उपलब्ध होऊ शकतात, तर त्या आपण तोडून चारा म्हणून त्याचा वापर करू शकतो. तर उर्वरित भाग जो आहे तो आपण पुढच्या भागामध्ये बघूयात की अजून आपण चाऱ्याचं नियोजन कुठून कुठून करू शकतो विना शेती. धन्यवाद.